नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. Mahatma Phule शिक्षण परिषदेतर्फे भावेश अहिरराव यांचा सत्कार. पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथील समाज विकास विद्यालयाचे गुणवंत शिक्षक तथा जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर पतसंस्थेचे संचालक भावेश अहिरराव सर यांची काल दिनांक 11 रोजी पतसंस्थेच्या मानद सचिवपदी निवड करण्यात आली. या निवडीबद्दल महात्मा ज्योतिबा फुले शिक्षक परिषदेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. माध्यमिक शिक्षक पतपेढीच्या जिल्हा नेतृत्वाने एकमुखाने निर्णय घेत पाचोरा तालुका व जळगाव जिल्ह्यातील शिक्षक चळवळीचे अग्रणी युवा नेतृत्व भावेश अहिरराव यांची पतसंस्थेच्या मानसचिवपदी काल निवड केली. या निवडीच्या निमित्ताने महात्मा ज्योतिबा फुले शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शिवाजी शिंदे यांनी अहिरराव यांचा सत्कार केला. या सत्कार प्रसंगी सौ श्रद्धा भावेश अहिरराव, सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक गुलाबराव पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचोराचे शिक्षक राजेंद्र भीमराव पाटील, खडक देवळा हायस्कूलचे उपशिक्षक चंद्रकांत बाजीराव पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गहुले, तालुका पाचोरा येथील महेश दिनकर सोनवणे, HB Sanghvi high school येथील शिक्षक कृष्णराव साळुंखे आदी उपस्थित होते. धन्यवाद.